स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच आपला भारत बनला महान. गटग्रामपंचायत सुकळी खैरीतर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंचशिलाबाई बी मेश्राम सरपंच, ओमप्रकाश मेळे उपसरपंच, एम एम खडके ग्रामपंचायत अधिकारी तथा सर्व सदस्यगण, ग्रामपंचायत कार्यालय सुकळी खैरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
नमस्कार, मी सौ पंचशिला भोजराज मेश्राम, सरपंच, गट ग्रामपंचायत सुकळी खैरी. पंधरा ऑगस्टानिमित्ताने सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच पाणीपट्टी, घरपट्टी वेळेवर भरावे आणि आजूबाजूचा परिसर सर्व स्वच्छ करावा, स्वच्छता राखावा, एवढं बोलून धन्यवाद.